नाशिकमध्ये गोदावरी नदीला पुन्हा पूर आलाय. गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे गोदावरीला पूर आल्याची ही दृश्य आपण पाहतोय. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि रामकुंड आणि गोदा घाटावरील मंदिरांना गोदावरीच्या पुराच्या पाण्याचा वेढा पडल्याचं पाहायला मिळत आहे. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचं पथक गोदाघाट परिसरामध्ये तैनात करण्यात आलंय. गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये हळूहळू वाढ होताना पाहायला मिळते. त्यामुळे पूर पाण्यामध्ये स्टंटबाजी न करण्याचं प्रशासनानं आवाहन केलं. आणि याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे. अभिजित, आपण पाहतोय नाशिकमध्ये गोदावरीला पुन्हा एकदा पूर आलेला आहे. प्रशासनाने काय उपाययोजना या ठिकाणी राबवल्या?
प्राची, आता गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये हळूहळू वाढ होते आणि त्यामुळे गोदा नदी किनाऱ्यावरची जी छोटी दुकानं आहेत, टपऱ्या आहेत, ते हलवण्यास आता सुरुवात झालेली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या भरारी पथकाकडून आता गोदा घाटावर सातत्याने या ठिकाणी त्यांच्या फेऱ्या सुरू आहेत आणि कुणीही गोदावरीच्या पूर पाण्यामध्ये फोटो सेल्फीसाठी स्टंटबाजी करणार नाही किंवा पूर पाहण्यासाठी गर्दी करणार नाही, यासाठी आता प्रशासनाकडून खबरदारी घ्यायला सुरुवात झालेली आहे. समोर दुतोंड्या मारुती जर आपण बघितला तर दुतोंड्या मारुतीच्या कमरेच्या वर म्हणजे अगदी छातीपर्यंत आता गोदावरीच्या पुराचं पाणी पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी या सगळ्या परिसरामध्ये सध्या दुथडी भरून वाहताना बघायला मिळते. गंगा गोदावरीचं मंदिर देखील आता गोदावरीच्या पुराच्या पाण्याखाली गेलेलं आहे आणि या सगळ्या परिसरामध्ये आता गोदा घाटाच्या बाजूला जो सगळा परिसर आहे त्या परिसरापर्यंत देखील आता गोदावरीच्या पुराचं पाणी हळूहळू जायला सुरुवात झालेली आहे. या सगळ्या परिसरामधल्या जी छोटी दुकानं आहेत त्या दुकानांपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी पोहोचलेलं आहे. आणखी देखील पुढच्या काही वेळामध्ये पुराच्या पाण्यामध्ये वाढ होणार असल्यामुळे आता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन असेल, सुरक्षा रक्षक असतील आणि पोलिसांकडून देखील आता गोदा घाटावर या सगळ्या परिसरामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी आता सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. एकूणच पुढच्या काही वेळामध्ये.
नक्कीच धन्यवाद अभिजित, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. नाशिकमधील गोदावरी नदीला पूर आल्याची ही दृश्य आपण पाहतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.